जय गुरु माऊली. Vidarbha स्पेशल रेसिपीमध्ये आज तांदुळजाची भाजी करत आहे. यालाच तांदुळकुंद्रा भाजी, चवळीची भाजी असेही म्हणतात. छान ताजी भाजी आहे. ही भाजी मी निवडून घेतली, त्यानंतर धुवून घेतली, पाणी निथळून घेते. छोट्या पानांची भाजी आहे. भाजी निवडताना थोडे देठ राहू दिले. मस्त पौष्टिक भाजी तयार होते. आता करू फोडणी. लोखंडी कढईमध्ये भाजी करत आहे. तेल गरम झालं, मोहरी मोहरी तडतडली, कापलेला कांदा, मी दोन कांदे कापून घेतले. कांदा असा परतल्यावर अद्रक लसूण जिरे पेस्ट. या भाजीला अद्रक लसूण पेस्ट थोडी जास्तच घ्यायची. छान परतून घेते. एक चमचा धने पावडर, एक लहान चमचा हळद, पाच ते सहा लाल मिरची असे तुकडे करून घेतले. चवदार भाजी बनते. या पद्धतीने एकदा करून बघा. यामध्ये धुवून पाणी निथळून घेतलेली भाजी. भाजी आता जरी जास्त दिसत आहे तरी शिजल्यावर कमी होते. मिक्स करते. अशा साध्या सोप्या रेसिपी बघण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. नवीन रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. रेसिपी मित्रमैत्रिणी नातेवाईकांना शेअर करा, लाईक करा. या भाजीला पाणी घालायची आवश्यकता नाही. भाजी शिजायला वेळ लागत नाही. चवीनुसार मीठ मिक्स करते. अतिशय चवदार भाजी बनते. भाजी निथळून घेतल्यामुळे भाजीला पाणी सुटले नाही. झाकण ठेवायची आवश्यकता नाही. थंडीच्या दिवसात अशी गरमागरम भाजी भाकरीबरोबर पोळीबरोबर खाऊ शकता. धुवून कापलेली कोथिंबीर. मस्त तांदुळजाची भाजी तयार आहे. खमंग पौष्टिक चवदार भाजी. पुन्हा भेटू अशी छान रेसिपी घेऊन.